हडपलेली आहे मी स्पष्ट बोलते हडपलेली जमीन आहे हा सगळे मिळून खाताय राजकारणामध्ये मी अगोदर सांगितलेलं आहे राजकारणामध्ये आज कशाला आज मी छोटे घराची एक खूप नाहीये मी एक इतके मोठे घराण्याची सून आहे जे पूर्ण भारतामध्ये नाम माननीय गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडे असे मोठे घराण्याची मी सून असताना मला आज पक्ष काढावं लागले लागला आणि मी कोणी अशी लहान मुलगी नाहीये मी आज पंचेचाळीस वर्षाची एक मोठी स्त्री आहे तरी पण मला आज पक्ष काढावं लागलं ला, कशाला न्याय भेटत नाही आज महिलांना जेलमध्ये टाकताय ज्या लोकांची छातीवर लाद धरून हे लोक मंत्री होत आहे आपला हे बनताय आमदार खासदार बनता, बनता त्या लोकांच्या आई वडिलांना पण जेलमध्ये टाकलं गेलाय गायकवाड फॅमिली त्यांना मी बघितलेला आहे पूर्ण आमदार होते त्यांचे पाठीमागे ते लोक इनोसेंट आहे मी बघितलेलं आहे त्यांना पंच्याहत्तर वर्षा वर्षाची महिलाला तुम्ही जेलमध्ये टाकताय त्यांचे सतहत्तर वर्षाचे पिताजीला तुम्ही जेलमध्ये टाकताय फक्त राजकारणच्या गैरवापर करून त्याच्यासाठी मी हे पक्ष काढलेला आहे तो मला पण काय गरज नाही होती